तब्बल पाचशे विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन मानवी साखळीतून साकारले वंदे मातरम. मलकापूरच्या आनंदराव चव्हाण विद्यालयाचा उपक्रम वंदे मातरमच्या स्वरांनी दुमदुमले मलकापूर. भारतीय राष्ट्रभावनेचे प्रतीक असलेल्या वंदे मातरम या राष्ट्रगीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने मलकापूरच्या आनंदराव चव्हाण विद्यालयात तब्बल पाचशे विद्यार्थ्यांनी एकत्र येत मानवी साखळीच्या माध्यमातून वंदे मातरमची प्रतिकात्मक प्रतिकृती साकारून या गीताला अभिवादन केले. देशभक्तीच्या जयघोषाने आणि वंदे मातरमच्या स्वरांनी संपूर्ण विद्यालय व मलकापूर परिसर दुमदुमून गेला. विद्यालयाचे कलाशिक्षक राजेंद्र पांढरपट्टे, क्रीडा शिक्षक जयंत कराळे, संगीत शिक्षक शरद तांबवेकर, सीमा खाडे यांच्या संकल्पनेतून ही विद्यार्थी रचना करण्यात आली. संस्थेचे सचिव अशोकराव थोरात यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी मुख्याध्यापक ए बी थोरात, उपमुख्याध्यापक एम पी फराळे, पर्यवेक्षक जे बी पाटील यांची उपस्थिती होती. आज एकशे पन्नास वर्षानंतरही भारतीयांच्या अंतःकरणात राष्ट्रप्रेमाची ज्योत जागवणाऱ्या वंदे मातरम या गीताला मानवी साखळीतून अभिवादन केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.